समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील तिरुपती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 2025 ते 2030 पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली. यावेळी संस्थेच्या चेअरमनपदी सतीश मिठारी आणि व्हाईस चेअरमनपदी अख्तर पिरजादे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सहाय्यक निबंध कार्यालय पलूस येथील अधिकारी सचिन पाटणकर हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेवेळी चेअरमन पदाकरता सतीश मिठारी आणि व्हाईस चेअरमन पदाकरिता अख्तर पिरजादे यांची नावे आल्याने त्यांची चेअरमन, व्हाईस चेअरमन म्हणून निवड बिनविरोध झाली आहे, असे निवडणूक निर्णय अधिकारी सचिन पाटणकर यांनी घोषित केले. यावेळी चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडीनंतर सतीश मिठारी आणि अख्तर पिरजादे यांचा सत्कार संस्थेचे संस्थापक माजी सभापती दीपक मोहिते व निवडणूक निर्णय अधिकारी सचिन पाटणकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पाटणकर साहेबांचा सत्कार देखील संस्थेचे संस्थापक माजी सभापती दीपक मोहिते यांनी केला. यावेळी बोलताना दीपक मोहिते म्हणाले, अतिशय कठीण परिस्थितीमध्ये या संस्थेची स्थापना झाली, परंतु गेली 25 वर्षांपासून ही संस्था चांगल्या पद्धतीचे काम करत आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी संस्था वाढीकरता प्रयत्न करावेत. यावेळी व्हाईस चेअरमन अख्तर पिरजादे म्हणाले की, संस्थापक दीपक मोहिते यांनी आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला चेअरमन आणि व्हाईस चेअरमन अशी पदे बहाल केली. त्यांच्या विश्वासास पात्र ठेवून संस्थेच्या उन्नतीकरता आम्ही प्रयत्न करू, असे अभिवचन दिले. यावेळी संस्थेचे संचालक रोहन दीपक मोहिते, सिद्धेश्वर कोंडिबा कुंभार, जावेद बरकत अली पठाण, संदीप महादेव कुंभार, सुदाम महादेव फाटक, वैशाली दीपक मोहिते, ऋतिका रोहन मोहिते, सचिव चंद्रकांत नेर्लेकर, गजेंद्र कुंभार, संतोष फडणीस, विजया मुळीक आदी उपस्थित होते. शेवटी आभार गजेंद्र कुंभार यांनी मानले.
उपसरपंच झाले, सरपंच झाले, सभापती पद सुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. आणि आता भारतीय जनता पार्टीचं चांगल्या पद्धतीचं ते काम त्या भागामध्ये करतायत. केरळमध्ये परवाच त्यांनी गेल्या आठवड्यामध्ये पेट्रोल पंपाचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे. ही जी वास्तू आहे 3 मजली, त्यांचीच वास्तू आहे. त्यांच्या वास्तूमध्येच त्यांनी म्हणजे अतिशय, मी दीपक मोहितेंना रामनवमी उत्सवामध्ये मंदिराच्या समोर नारळ विकताना बघितलेला आहे साहेब. 8 रुपये 10 रुपये नारळ त्या माणसानं विकलेले हा, आणि तिथं त्यांनी संस्था काढली.
2 रुपये 3 रुपये.
अतिशय चांगल्या पद्धतीचं काम दीपक मोहितेंनी केलं. प्रस्थापितांना त्यांना तिकीट द्या म्हणून आम्ही मागणी करायला गेलो, त्यावेळीपासून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम केलं. राष्ट्रवादीची आणि भारतीय जनता पार्टीची युती होती आणि त्यांच्याच घरामध्ये बाबा देशमुख आले, अरुण लाड आले आणि पहिली सभा आपण तिथे घेतली आणि झंझावात त्या ठिकाणी चालू झाला आणि इथं घवघवीत यश भारतीय जनता पार्टीला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांना मिळालं आणि आज तुम्ही बघताय तर यांनी पंचायत समिती सदस्य झाले, सभापतीपद झालं. आणि ही जी संस्था आहे, संस्थामध्ये गोरगरिबांना रोजगार देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. इथं जे सचिव आहेत म्हणजे कुंभार आहेत, ते त्यांचे वर्गमित्रच आहेत. त्यांना त्यांनी विश्वासात घेतलं. त्यांना काय म्हणजे कुंभार, गजेंद्र कुंभार येत असल्यामुळे काही जास्त बघायला लागत नाही. अगदी विश्वास टाकून इथं काम करतायत. आणि इथं संस्थापकांनी आमच्यावरती विश्वास टाकला. चेअरमनपदी सतीश मिठारे, व्हाईस चेअरमनमध्ये मला त्यांची म्हणजे त्या निवडीवरती त्यांनी पात्र आहे असं त्यांना वाटलं म्हणून आम्हाला त्यांनी संधी दिली. त्याबद्दल मी संस्थापक दीपक मोहिते यांचे मी आभार व्यक्त करतो. निश्चितपणानं तुम्ही आमच्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे, त्या जबाबदारीला आम्ही निश्चितपणानं पात्र ठरू आणि या संस्थेचा नावलौकिक कसा होईल, AR साहेबांच्या ऑफिसचे इथं प्रतिनिधी आलेले आहेत पाटणकर साहेब, त्यांना पण मी अभिवचन देतो की सहकारी संस्था टिकल्या पाहिजेत. अडचणीमध्ये आलेल्या संस्था कशावर काढायच्या हे तुम्ही बघत असता. आणि सहाय्यक निबंधक साहेबांचा पण या ठिकाणी दुय्यम निबंधक असतील, आपले DDR साहेब असतील, तुमचा दृष्टिकोन असा आहे की सहकार टिकला पाहिजे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.